एक दंगल झाली होती, अंजनगाव सुर्जी नावाचं एक गाव आहे अमरावतीमध्ये, आणि ती गणपती आणि दुर्गेच्या दरम्यान ती झाली होती बघा.
हो हो.
आणि मला तिथं ते प्रोबेशनरच होतं, पण शिकाऊ होतं, तरी पण मला तिथला चार्ज दिला होता आणि ते सगळं सांभाळायचं. दिवाळीमध्ये मी सुट्टीवर नव्हतो. तिथे एक अंमलदार आले माझ्याकडे, चार ओळीची एक अर्ज अर्ज घेऊन आले. अर्ज मी वाचला, त्या अर्जामध्ये लिहिलं होतं की सर माझी आई वारलेली आहे आणि एक दिवसाची मला सुट्टी द्या. सुट्ट्या सगळ्या बंद होत्या त्यावेळी दंगलीमुळं. बघा ना, असं कोणतं विभाग असेल जगामध्ये की ज्याला आई वारलेली आणि त्याला परवानगी घ्यावी लागते जायला.
जा जा.
म्हणजे माझ्या जे अंमलदार आहेत, पोलीस आहेत, की यांना सणसूद असेल, फेस्टिवल असेल, मुलीचा वाढदिवस असेल, स्वतःची अॅनिव्हर्सरी असेल, अशा प्रसंगी सुट्टी मिळणं हे खूप रेअर आहे, दुर्मिळ आहे.
अरे अरे अरे.
त्यांना सुट्टी कधी मिळते?